जीवनात प्रत्येक माणूस काही शिकवून जातो, काही आपले बनून राहतो, तर काही आपले नसूनही कायम आठवणीत राहतो. हेच आयुष्याचं खरं वास्तव आहे. कधी कधी आपल्या आयुष्यात आलेली शांतता ही मनात साठून राहिलेल्या अश्रूंची किंमत असते, कारण प्रत्येक हसण्यामागे एक वेदना लपलेली असते. कुणाचं आयुष्य पाहून आपलं दुःख लहान वाटावं इतकं सहन करणारे खूप असतात, पण त्यांचे हसरे चेहरेच त्यांची कहाणी लपवतात. माणूस बदलत नाही, परिस्थिती त्याला बोलायला लावते, हसवते, रडवते आणि शेवटी शांत राहायला शिकवते. नात्यांमध्ये खूप काही सांगायला नको. कधी कधी एक "कसा आहेस" हा साधा प्रश्नही प्रेमाचं गाढ स्वरूप असतो. आपण माणसांना आपल्या सोबत ठेवू शकत नाही, पण त्याच्या आठवणींना मात्र मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात जपून ठेवतो. वास्तविक प्रेम हे सांगणं नव्हे, तर समजून घेणं असतं आणि समजून घेणं जिथे संपतं तिथेच नातं तुटतं. दिसणारं नेहमीच खरं नसतं. काही हसरे चेहरे अश्रूंनी भिजलेले असतात आणि काही शांत माणसं मनात आगीचे लोंढे वाहत असतात. स्वतःच्या भावना व्यक्त करणं हे कमजोरी नाही, तर ती मनाच्या प्रामाणिकपणाची जाणीव असते. जी माणसं आपल्याला समजून घेतात त्यांना आपण कधीही गमावू नये, कारण हेच लोक मनात खोलवर लपले असतात. कधी कधी न बोलता दूर जाणं हेच योग्य असतं, कारण नात्यामध्ये शब्दांपेक्षा मौन अधिक मोठं सांगून जातं. काही माणसं आपल्या जीवनात शिकवणं बनून येतात आणि काही आयुष्यभरांचं साथ बनतात. हसणं म्हणजे आनंद नाही, कधी कधी ते वेदनेचे मुखवट असतं, जे लावून आपण जगाशी सामना करत असतो. मनात साठलेली वेदना अश्रूंनी ओसंडून जाते, पण ती वेदना समजून घेणारा माणूस लाभणं हीच खरी भेट असते. जी माणसं आपल्यासाठी वेळ देतात त्यांना कधीही हलकं समजू नका, कारण त्या वेळेसाठी त्यांना स्वतःला विसरावं लागतं. नातं टिकवायचं असेल तर अहंकार सोडावा लागतो, कारण शब्द वापरले जातात मन जोडण्यासाठी, भांडण्यासाठी नाही. कधी कधी माणसांपेक्षा त्यांची आठवणच आपल्याला अधिक जवळची वाटते, कारण आठवणी कधीच बोलत नाही, पण खूप काही सांगून जातात. प्रेम हे फुलांसारखं असतं, जपलं तर फुलतं आणि दुर्लक्षित केलं तर सुकून जातं, पण सुगंध मात्र कायम राहतो. काही गोष्टी विसरणं कठीण असतं आणि काही माणसं मनातून काढणं अशक्य, कारण त्या आपल्या जीवनाचा एक भाग होऊन जातात. जेव्हा मन खूप भरून येतं तेव्हा अश्रू वाट शोधतात आणि आपण म्हणतो, काही नाही, सगळं ठीक आहे. खरं नातं हे तेच असतं जे संकटाच्या वेळी आपल्याजवळ उभं राहतं, कारण चांगल्या दिवसात तर सारेच आपले असतात. कोणीतरी आपल्यासाठी रडणं हे फार मोठं नातं असतं. अश्रूंमध्ये जे प्रेम लपलेलं असतं ते शब्दाने व्यक्त करता येत नाही.
मन दुखवणं हे फार सोपं आहे, पण तेच मन पुन्हा जिंकणं फार अवघड. म्हणूनच शब्दांची किंमत ओळखा. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण खूप मजबूत आहोत, पण एक क्षण असं येतो की आपण स्वतःच स्वतःला सावरू शकत नाही. आपण कितीही लोकात असलो तरीही जर तो एक आपल्याबरोबर नसेल तर सगळं अधुरं वाटतं. काही गोष्टींना वेळ लागू देणं हेच योग्य असतं, कारण मनाच्या जखमा वेळच भरू शकतो, शब्द नव्हे. खरं प्रेम हे तेच असतं जे दूर राहूनही जवळ असल्यासारखं वाटतं आणि न बोलताही समजले जातं. माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा तो स्वतःच्या वेदनांना ओळखूनही दुसऱ्यांचं हसू हसतो. प्रत्येक वेदना काहीतरी शिकवून जाते आणि प्रत्येक अश्रू मागे एक न शिकलेला धडा दडलेला असतो. कधी वेळ, कधी लोक, तर कधी आपण स्वतः हरवतो हे सगळं कळतच, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते.